दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यात आणि उद्यापासून मुलांची शाळा सुरू होते आणि शाळा सुरू होण्याच्या पूर्वीच आहे ना मुलांच्या छान बॅग वगैरे मी इथे धुवून काढल्या आणि सोबतच कपडे वगैरे देखील माझे छान अगोदर धुवून झाले होते, पण बॅग वगैरे पण धुण्याच्या माझ्या बाकी होत्या, तर मग त्या मी धुवून घेतल्या. आणि बघितलं तर काय आभाळ पण खूप जास्त आलेलं होतं यावेळेस आणि असं वाटत होतं की आता बॅग वाळतील की नाही, कारण आभाळ आल्याच्या नंतर आहे ना कपडे पण भरपूर होते आणि उद्याच मुलांना शाळा म्हटल्यावर आपल्या मनामध्ये प्रश्न पडून जातो की वाळतील की नाही, पण तसं काही झालं नाही. अर्ध्या एक तासाने लगेचच छान ऊन पडलं आणि बॅग वगैरे देखील छान वाळल्या. आणि सोबतच आहे ना हे पण कधीतरी टिफिन वगैरे घेऊन जातात सोबत, तर मग त्यांच्या देखील मी टिफिन बॅग आहे ना तर ती धुवून काढली. आणि खरं तर हे जे काम आहे का बॅग धुण्याचं, तर ते अगोदर 2-3 दिवसापूर्वीच व्हायला पाहिजे होतं, पण कसं असतं ना 7-8 दिवस माझे पण इकडे तिकडे फिरण्यात गेले, माहेरी गेले आणि त्यामुळे हे सगळं काम राहून गेलं. आज मात्र पूर्ण झालं आणि ऊन पण छान पडलं. तर इथे पहा सुट्ट्यांमध्ये लेकरांनी काय काय केलंय म्हटलं एकदा बघून घ्यावं. इथे आहे ना स्तवनने खूप सुंदर सुंदर ड्रॉइंग काढलेल्या होत्या आणि प्रचंड वेळ आहे त्याला असं ड्रॉइंग वगैरे काढण्याचं. कधीही तो रिकामा बसत नाही आणि रिकामा जर बसला तर मग असं काहीतरी त्याचा उद्योग चालूच असतो. आणि अशी छानशी फाईल बनवलेली आहे आणि पेन्सिलनी स्केच पण तो छान करतो. आणि काहीही असो आपल्या आईचं कसं असतं ना, आणि इथे पहा I love mother असं पण त्यांनी लिहिलेलं होतं. आणि खरंच हे जे पाहून आहे ना मला देखील खरंच खूप छान वाटलं. कारण कसं असतं ना, आपण या सगळ्या गोष्टीकडे छोट्या-मोठ्या लक्ष देत नाही, पण आपण लेकरांना प्रोत्साहन दिलं ना या सगळ्या गोष्टीमध्ये, तर त्यांनाही थोडंफार छान वाटून जातं आणि मग ते देखील अजून जास्त उत्साहाने कामाला लागतात. आणि हा जो कॅमेरा आहे ना समोर आहे म्हणून जे स्पेलिंग आहेत का ते उलट्या दिसतात. आशा करते की मला जे काही बोलायचं आहे ना तर ते तुम्हाला समजलं असेल. तर असं होतं. आणि चित्र तर खूप छान काढले होते त्यांनी. त्यानंतर आहे ना दिवाळीच्या सुट्टीमध्ये त्यांना छान असा प्रोजेक्ट बनवण्यासाठी दिला होता. प्रत्येक सब्जेक्टचं त्यांना दिवाळीच्या सुट्ट्यांमधला अभ्यास आहे ना तर तो दिलेला होता. आणि इथे आहे ना EVSचा होता त्यांना आणि पोल्युशन विषयी त्यांना माहिती लिहायची होती. तर त्याचे स्टिकर वगैरे चिकटवून आहे ना स्क्रॅपबुकमध्ये त्यांनी खूप सुंदर असा प्रोजेक्ट देखील बनवला. आणि त्यानंतर मात्र बाजार घेऊन हे आले, कारण आमच्या इकडे आठवडी बाजार भरतो. तर आज रविवार आणि रविवारच्या दिवशी आहे ना छानसा बाजार घेऊन आले आणि सोबत आहे ना नारळ पाणी आणलं. आणि कसं असतं ना लेकरांना आपण जे खातो पितो का तेच लेकरांना आवडतं आणि म्हणून आहे ना छान असं नारळ पाणी आणलं आणि लेकरं पण पित होते आणि त्यांच्यासोबत आम्ही पण घेतलं. आणि बिस्किट म्हणा, चॉकलेट म्हणा, चिप्स म्हणा, या गोष्टीऐवजी जर आपण लेकरांना आठवड्यातून एकदा तरी त्यांना असं नारळ पाणी दिलं ना तर त्यांच्यासाठी देखील चांगलं आणि आपल्यासाठी देखील तितकंच चांगलं. आणि त्यानंतर आहे ना आज पाहुणे आले होती, यांच्या आत्या आलेल्या होत्या आणि माझे सासू सासरे देखील आलेले होते. तर मग त्याच्यानंतर काही व्हिडिओ शूट करायला जमलाच नाही, परंतु ते गेल्याच्या नंतर मात्र मी सुरुवात केली. छान असं जेवण वगैरे त्यांना केलं आणि त्यांना वाटी लावलं आणि नंतर मात्र जरासा कंटाळा आलेला होता, पण म्हटलं उद्या मुलांच्या शाळा आहे तर आपल्याला हे सगळं काम आवरावंच लागणार. हे जर नाही आवरलं तर मग उद्यासाठी मला खूप जास्त काम पडून जाणार. म्हणून आहे ना पटपट मी कंटाळा न करता भांडे वगैरे सगळे घासून घेतले आणि पटकन किचन वटा क्लीन केला आणि किचन वटा छान असा डीप cleaning केला, कारण आज दुपारी मला डीप cleaning करायला अजिबात वेळ भेटलेला नव्हता. म्हणून म्हटलं चला आता आपण डीप cleaning करून घेऊयात आणि छान किचन वटा क्लीन केला. आणि आज आठवडी बाजार आणि मग त्या मावशींनीच आहे ना छान मला मी स्वयंपाक करत असताना त्यांनी मात्र मला भाज्या वगैरे छान निवडून दिल्या, कारण त्यांच्यासमोरच बाजाराची पिशवी होती. मग ते म्हटले तशा बसून तरी आम्ही काय करणार ना, तर मग त्यांनी छान असा मला ज्या मेथीची भाजी वगैरे होती का तर ती छान अशी निवडून दिली. आणि आता या सगळ्या बाजार आहे ना मी व्यवस्थित असा फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि त्यानंतर आहे ना आमचं जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळच्या वेळेला मात्र या मॅडमचा प्रोजेक्ट बनवण्याचा राहिलेला होता. मुलांनी त्याचं सगळं कंप्लीट केलं होतं आणि तिचं पण बाकीच्या सब्जेक्टचं सगळं कंप्लीट झालेलं होतं. पण हा जो प्रोजेक्ट होता का EVSचा, तर त्यांना लीव्स वगैरे चिकटवायच्या होत्या या स्क्रॅप बुकमध्ये. तर मग तेच काम तिने करायला घेतलं, पण तिला ते तितकं जमत नव्हतं. म्हणून म्हटलं ये बाई एकदाचं तू हॉलमध्ये चल, मी तुझी काहीतरी मदत करते. तर मग त्यानंतर ती मात्र बेडमधून माझ्याकडे आली हॉलमध्ये आणि निवांत आम्ही अशा खाली बसलो दोघी मायलेकी आणि छान असा तिचा प्रोजेक्ट बनवण्यास तिची जराशी मदत केली. आणि हे जे सीताफळ असतं ना त्याचे जे पानं असतं का तर ते मोठे होते आणि कडक पण असतात ना ते, तर ते फेविकॉलनी तितके जास्त चिकटत नव्हते. म्हणून आहे ना तिला ती गोष्ट जमतच नव्हती. मी म्हटलं चल मी तुला करून देते, तुझी जराशी मदत करते, तू मला फेविकॉल लावून दे लीव्सला आणि मग मी याच्या स्क्रॅपबुकवरती मी ती चिटकवते. तर मग इथे आमचं हेच चालू होतं. आणि त्यानंतर आहे ना तिला अजूनच यात प्रोजेक्ट करायला लावलेला होता. तर सीझन असतात विंटर सीझन वगैरे, तर मग ते देखील तिला चिकटवायचं होतं. तर हे पहा अशा पद्धतीने छानसं तिने जे झाडांची पाने असतात का तर ती अशा पद्धतीने चिटकवली होती. दिवाळीच्या सुट्टीमध्ये जो काही मुलांना शाळेतून अभ्यास मिळतो ना जास्तीचा, तर तो खरंच उपयोगी आहे, कारण लेकरांना देखील झाडांची पाने, फुले या सगळ्याविषयी माहिती मिळून जाते आणि त्यांना देखील हे सगळं करताना खरंच खूप छान वाटून जातं. असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.